देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बागलाणच्या मायभूमीत बागलाणमध्ये एकोणीसशे बासष्ट साली आदिवासी राखीव विधानसभा मतदारसंघ म्हणून उदयास आला. त्यानंतर आजवर चौदा विधानसभा निवडणूक पार पडल्या. यात बोरसे घराणे असो वा चव्हाण यांनी आपली राजकीय कारकीर्द पार पाडली. मात्र काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या पंधराव्या विधानसभेसाठी अनेक उमेदवार हे मतदारसंघातून आपापली चाचपणी सुरू करत असताना दिसून येत आहे. नुकत्याच नामपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत वाघळे गावाचे रहिवासी असलेले काकाणी महाविद्यालयात आपल्या हातून ज्ञानदानाचे कार्य करत असलेले माध्यमिक आदर्श शिक्षक, शिक्षण M A B Ed D S M, Bharatiya Janata party, Adivasi Morcha जिल्हाध्यक्ष, बागलाण कार्याध्यक्ष, जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन नवी दिल्ली महेंद्र चव्हाण यांनी आपण बागलाण विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करणार असल्याचे जाहीर केले. त्यावेळी माध्यमांशी त्यांनी आपल्या उमेदवारीविषयी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना जनतेला आपली ओळख पटवून दिली. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास ओतप्रोत भरलेला असा हा उमेदवार जे बोलणार ते करणारच, विश्वासघाताला थारा नाही, बागलाणचे सर्व प्रश्न योग्य त्यावेळी मंत्रालयात मांडणार आणि त्याची मंजुरीच घेऊन येणार, निर्व्यसनी असे व्यक्तिमत्व, खोटं बोलणे आपल्या रक्तात नाही, कल्पकता उपजतच यांच्यात आहे. बागलाणचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी एक प्रभावी असे अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्या सेवेत येत आहे. शेवटी न भूतो न भविष्यती अशी कारकीर्द करूनच या जगाचा निरोप घेईल असे वक्तव्य त्यांच्या शब्दातून व्यक्त झाले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.
नमस्कार, मी महेंद्र दगडू चव्हाण सर. गेल्या बावीस वर्षापासून मी मालेगाव एज्युकेशन सोसायटी या संस्थेत एक आदर्श शिक्षक म्हणून कार्यरत आहे. तसेच माझं मूळ गाव हे वागळं आहे. आता सध्या वास्तव्यास मी जायखेडा येथे राहतो. आता येणाऱ्या विधानसभा येणाऱ्या विधानसभेमध्ये मला उभं राहायचं आहे. पण ही जरी माझी इच्छा आहे, पण ही माझी इच्छा जर कोणी मला प्रमोट केला असेल या इच ही इच्छा पूर्ण करण्यासाठी, तर माझ्या या सर्व बागलाणकर मित्रमंडळांनी मला सांगितलं की सर तुम्ही उभे राहा, तुमच्यासारखं अभ्यासू व्यक्तिमत्व आमच्या या बागलांचं जरूर कल्याण करेल. मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो मित्र हो, गेल्या पस्तीस वर्षांची भूमिका आपण सर्व पाहत आहात. गेल्या पस्तीस वर्षात आपण काय वैभव बघत आहोत बागलांचं हे आपल्याला चांगलं माहिती आहे. सांगायचं तात्पर्य एकच, तर एकदा का मला संधी प्राप्त झाली ना, तर या संधीचं मी तुम्हाला सोनं करून दाखवतो. फक्त शाब्दिक रूपात या ठिकाणी काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं असं नाही. पूर्ण मला स्वतःवरचा जो आत्मविश्वास आहे माझा, या आत्मविश्वासाने मी या ठिकाणी सांगू इच्छितो की मला जर संधी प्राप्त झाली तर सर्वात प्रथम मी शिक्षक आहे, त्या दृष्टीने मी आधी शैक्षणिकदृष्ट्या बागलाणमध्ये कशा पद्धतीने एक मिनी विद्यापीठ येईल, म्हणजेच शैक्षणिक सुविधा कशा चांगल्या पद्धतीने मला लोकांपर्यंत पोचवता येतील किंवा त्यांना देता येतील, आणि ते पण फ्री ऑफ सर्व्हिस, ज्याला म्हणतो आपण free of charge, sorry free of charge. आज जर आपण परिस्थिती बघितली तर आदिवासी पाड्यांमध्ये आजही तीच व्यथा आहे की घरात जर तीन मुलं असतील तर तीनपैकी फक्त एकाच मुलाला लिहिता वाचता येतं. किंवा जर आज नेटवर्किंग जर बघितलं आपण तर अनेक ठिकाणी नेटवर्क आहे, काही ठिकाणी नेटवर्क नाही. म्हणजे जर आपण असं म्हणतो की वैज्ञानिक युगामध्ये आपण वावरत आहोत, तर मग बागलाणमध्ये नेटवर्क का नाही आहे? बागलाणमध्ये रेंज नसते. बागलाणमध्ये जर आपण आज बघितलं, अनेक योजना सरकारने या ठिकाणी आणलेल्या आहेत, परंतु त्या जर राबवायच्या असतील तर तुम्हाला मोबाईलमार्फत त्याचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. तिथं जर आपण सुविधा तिथं जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी कुठे रेंज असते तर कुठे नसते. आणि याच्यात पुन्हा त्या माझी माझी लाडकी बहीण अशा या अनेक योजनांना थोडासा परत विलंब होऊन जात असतो. सांगायचं तात्पर्य, कामधंदा सोडून अनेकजण या ही योजना प्राप्त करण्यासाठी त्या ठिकाणी येत असतात, परंतु लाईटचा लाईटची ही ये जा चालूच असते. मित्र हो, दुसरी गोष्ट अशी की आज शेतकरी वर्ग अनेक प्रकारे नाराज आहे. या ठिकाणी नाव आपलं जर बघितलं तर बागलाण बागलाण ठीक आहे. एक काळ असा होता की या बागलाणमध्ये या बागलाणचं जे वैभव आहे हे फार वेगळं होतं, म्हणजेच सुकाळ होता. परंतु कालांतराने जर आपण बघितलं तर हा सुकाळ आता राहिलेला नाही आहे. शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे. शेतकऱ्यांना जो पीक भाव मिळाला पाहिजे तो तर मिळतच नाही, परंतु शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने शेती नवीन नवीन शेती कशा पद्धतीने शेती करता येतील असं त्या ठिकाणी त्यांना एक कॅम्प्स आयोजित करण्यात आले पाहिजे. म्हणजेच सांगायचं तात्पर्य काय की शेतकऱ्यांना जर व्यवस्थितपणे आपण मार्गदर्शन केलं तर ते चांगले चांगले वेगवेगळे पिके घेऊ शकतात आणि त्यांना तो हमीभावही मिळू शकतो. पण त्यासाठी त्यांना प्रशिक्षणाची गरज आहे. मग त्यासाठी प्रत्यक्ष जोपर्यंत आपण फील्डवर जात नाही, शेतकऱ्यांना भेटत नाही, तोपर्यंत त्यांच्या व्यथा आपल्याला समजणार नाही. जर मी या ठिकाणी उमेदवार म्हणून या ठिकाणी मी आता इच्छुक आहे.
जर मला ही संधी प्राप्त झाली तर या संधीचं सोनं मी केल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा जे या ठिकाणी आजही नाही आहेत, एम बी बी एससारखं कॉलेजसुद्धा आपल्या या बागलांमध्ये असलं पाहिजे. अनेक प्रकारे अनेक दुर्दशा आज आपल्या डोळ्यासमोर आहेत. अनेक सं अनेक असे कामं आहेत का ती पस्तीस वर्षात पूर्ण झालेली नाहीत. ती सर्व कामे मी या पाच वर्षात तुम्हाला पूर्ण करून दाखवतो, कारण हा माझा आत्मविश्वास आहे. मी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास या तिन्ही गोष्टींना अनुसरून मी या ठिकाणी माझी बाईट देतो आहे देतो आहे. तर एक शिक्षक या नात्याने माझ्याकडून जे जे काही चांगलं सकारात्मक काम करता येईल ते काम मी या ठिकाणी करून दाखवणार आहे. पण त्यासाठी मला ते व्यासपीठ हवं, म्हणजेच मला त्या ठिकाणी विधानसभेमध्ये जाण्याची मला संधी मिळावी. म्हणजेच संधी जर त्या ठिकाणी मिळाली, माझे आपले जे लक्षवेधी प्रश्न आहेत, जे अनेक प्रकारे आपल्याला आज अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्या अडचणी जर आपल्याला सोडवायच्या असतील तर आपल्याला तिथं आपले बि निन बिनधास्तपणे आपले प्रश्न त्या ठिकाणी मांडले गेले पाहिजे. आपल्या ज्या व्यथा आहे, आपलं दुखणं जर आपण आपल्या समोरच्याला सांगितलं नाही तर त्यावर आपला इलाज होऊ शकत नाही. आज मी बघितलं, मी गेल्या तीन महिन्यापासून, चार महिन्यापासून नाही तर तब्बल एक वर्षापासून माझं फील्डवर्क चालू आहे. मी सर्व बागलाण पंचक्रोशी जेवढी गावं आहेत त्या सर्व गावांना मी भेटी दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी अनेक व्यक्तींशी मी हितगुज साधला. प्रत्येक व्यक्तीच्या मी व्यथा ऐकून घेतल्या. लोकांचा सूर ऐकल्यानंतर काही ठिकाणी तर अक्षरशः माझ्या डोळ्यात अश्रू आले. ज्यावेळेस एकशे आठ वर्षाचा म्हातारा सांगतो का मी मतदानाला येणार नाही, म्हणजेच मी माझा मतदानाचा हक्क बजावणार नाही, मी नोटाला मतदान करेल, पण या मी आता कोणालाच मतदान म्हणजे या दोघांना मतदान करणार नाही, असं वक्तव्य त्यावेळेस केलं तर मी अवाक होऊन गेलो. शेवटी मी दादांचा पाय पडलो आणि त्यांना सांगितलं, असं करू नका, आपण लोक लोकशाही आपला देश आहे, तुम्ही तुमच्या मतदानाचा जो हक्क आहे तो बजावलाच पाहिजे. पुन्हा त्यांना मी विनंती केली आणि त्यांना सांगितलं, ठीक आहे, तुमचा आता जो बाग तुमचं जे बागलांचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठीच मी आता उभा राहत आहे आणि त्यासाठी तुमचा आशीर्वाद मला हवा आहे. तेव्हा दादांनी मला डोक माझ्या डोक्यावर हात ठेवला, मला बसवलं. नंतर दुसऱ्या ठिकाणी गेलो मी, दुसऱ्या ठिकाणी पण हेच सूर ऐकायला आले की ह्या दोघांना आम्ही कंटाळलो आहोत, हे दोघं हा हे झाले का ते, ते झाले का हे, हे कुठपर्यंत चालेल हे असं, याला कुठेतरी नवीन उमेदवार असला पाहिजे. नवीन उमेदवार म्हणजेच तो धडाडीचा असला पाहिजे. फक्त नवीन उमेदवार असून चालणार नाही, तर तो एक अभ्यासू असं व्यक्तिमत्व असलं पाहिजे, ज्याला समस्यांची जाण आहे, ज जो गरिबीतून पुढे गेलेला आहे आणि खास करून या बागलांच्या काय महत्त्वाच्या ज्या समस्या आहेत, जर पाणी प्रश्न असेल, तसेच शे शे शेतकरी जो आहे, शेतकरी वर्ग अतिशय हवालदिल झालेला आहे, म्हणजे त्यांच्या तोंडचं पाणी पळून गेलेलं आहे. आता जर आपण बघितलं तर पावसाळा नाही आहे, आज बघितलं तर पाऊससुद्धा व्यवस्थितपणे पडलेला नाही आहे. तर मित्र हो, येणारी परिस्थिती अतिशय गंभीर राहणार आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपल्याला सरकारकडे कोणत्या ना कोणत्या कारणास्तव दाद मागावीच लागेल आणि ही दाद जर आपल्याला मागायची असेल तर आपल्याला आपली परखड भूमिका या ठिकाणाहून मुंबईला रवाना केली पाहिजे. म्हणजेच आपला जो आमदार आपण निवडून द्याल तो आमदार त्या ठिकाणी जाऊन त्या आपली जी कैफियत आहे त्याने ती मांडली पाहिजे आणि त्यातून आपल्याला योग्य असा मार्ग मिळाला पाहिजे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की मी तुमच्याकडे पाच वर्ष नाही तर फक्त एक वर्ष मागतो. जर एक वर्षात मी या ठिकाणी अस जर तुमची अपेक्षा पूर्ण नाही करू शकलो तर मी उमेदवारी तर सोडा, पण मी या ठिकाणी राजीनामासुद्धा देऊन टाकेल, कारण माझी भूमिकाच ती आहे. निस्वार्थपणे आपल्याला या बागलांची सेवा करायची आहे. ज्या जन्म ज्या भूमीमध्ये माझा जन्म झाला ही माझी जन्मभूमी आहे, माझी कर्मभूमी आहे आणि आता माझी ही सेवाभूमी राहणार आहे. मी मी जसा बोलतो तसाच वागतो. एक आदर्श शिक्षक म्हणून माझी ख्याती आहे. लहानपणापासूनच माझे वडीलही शिक्षक होते, माझा भाऊही शिक्षक आहे, माझे आजोबाही शिक्षक होते. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य मित्र हो की शिक्षक पेशा असलेलं आमचं हे सर्व खानदान आहे. आणि हे मला एवढं मात्र मी खात्रीने सांगतो की एखादा आम मनुष्य खोटं बोलला तर एवढा काही फरक त्या ठिकाणी जाणवणार नाही, पण एखादा शिक्षक जर खोटं बोलला आणि त्याने जर जनसामान्याची, जनता जनार्दनांची जर दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तर ते सर्वात मोठं पाप ठरेल. म्हणजेच आपला पुन्हा दहा पिढ्यांना बर्बाद करण्याचं अतिशय त्याला शब्द नाही, असा शब्द तो मी त्या ठिकाणी उच्चारत नाही. असं हे काम होईल. मला त्या मला त्या गोष्टी बिलकुल करायच्या नाही आहेत. तर मला एकच करायचं आहे की घेतला वसा तो बिलकुल टाकायचा नाही आहे. जे तुम्हाला मी सांगितलं तेच मी करून दाखवेल. फक्त जर मला संधी मिळाली तरच मी या गोष्टी करू शकतो, अन्यथा मित्र हो मी त्या करू शकत नाही. लहान मुलांना अनेक सुविधा आहेत, अनेक सुविधा आहेत, त्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोचत नाही. आजही मी तुम्हाला सांगतो, मागील आठवड्यात मी नामपूरला आलो आणि त्या ठिकाणी सहजतेने सिव्हिलमध्ये गेलो होतो. मी सिव्हिलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी असं लक्षात आलं का तिथं सर्पदंश झाल्यानंतर त्या ठिकाणी जी लस असते जे काही इंजेक्शन असतं ते त्या ठिकाणी ॲवेलेबल नव्हतं. तर आमची काही मा म्हणजे त्या ठिकाणी माझे काही मित्रमंडळ होते, आम्ही सर्वांनी त्यांना विनंती केली की तुम्ही आता पावसाळ्याचे दिवस आहेत, लहान मुलं वगैरे जे काही आमचे शेतकरी बांधव आहेत की ज्यांच्या पायात चप्पलही नसते, ते बांधावर जातात, गवतामध्ये जातात, त्यांना जर सर्पदंश झाला तर त्यांना इमिजिएट अशी औषधोपचाराची सोय या ठिकाणी झाली पाहिजे, अशी विनंती त्या ठिकाणी केलेली आहे माझ्या मित्रमंडळाने. दुसरी गोष्ट अशी <clears throat> की एक माझं जे माझं एक जे व्हिजन आहे ते व्हिजन एकच आहे की पुण्याला विद्यापीठ आहे, नंदुरबारला विद्यापीठ, नाशिकला विद्यापीठ, मग आपल्या बागलाणला विद्यापीठ का नको? तर बागलाणलासुद्धा एक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.